नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला मस्तपैकी झणझणीत अशी काळ्या मसाल्याची मिसळ कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने ही आपण ही झणझणीत अशी काळी मसाल्यातली मिसळ करणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोपी आहे रेसिपी, नक्की करून पहा. वाट तर वाटणासाठी इथे मी खोबरं गॅसवरती अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही खोबरं चुलीमध्येही भाजू शकता आणि तुम्हाला जर गॅसवर असं भाजायचं नसेल तर तुम्ही याचे काप करून तव्यावरती किंवा मग कढईमध्ये छान असे खरपूस काळा रंग येईपर्यंत भाजून घेऊ शकता. त्यानंतर कांदाही मी असाच एक भाजून घेतलेला आहे. तर आता हे भाजलेले आता थंड होऊन द्यायचे. तर वाटणासाठी इथे कोथिंबीरच्या मी काड्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. आपण भाजलेला मगाशी कांदा व खोबरंही घेतलेला आहे, बारीक करून घ्यायचे. कढईमध्ये दोन चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. मिसळसाठी तेल तेल थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे चव खूप छान येते व तरीही छान येते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. एक चमचा जिरे, तर जिरे आलं लसूण पेस्ट छान असे आपण या तेलामध्ये खमंग असे भाजून घेणार आहे. तर पहा, छान असे आपण भाजून घेतल्यानंतर आपण जो वाटण करून घेतलेलं होतं तर ते सर्व वाटण यामध्ये घेऊन छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा धने पावडर व एक अर्धा चमचा हळद टाकलेली आहे व छान असं आपण हे तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. काळ्या मसाल्यातली मिसळ करताना लोखंडाच्या कढईमध्ये करायची म्हणजे चवही खूप छान येते व कलरही छान येतो. तर इथे मी दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे, तोही आता आपण या वाटणामध्ये छान असे मिक्स करून घेऊन त्यानंतर घरचा साठवणीचा एक अर्धा चमचा मसाला आहे तर तोही मी घेतलेला आहे व छान असं आपण हे तेल सुटेपर्यंत मसाले भाजून घेणार आहोत. जेवढे आपण जास्त छान तेल सुटेपर्यंत मसाले भाजू तेवढे आपल्या मिसळला चव खूप छान येते. इथे मी थोडंसं गरम पाणी ओतून पुन्हा तेल सुटेपर्यंत वाटण भाजण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे गावरान मटकी मी घेतलेले आहेत, एक वाटी भरेल एवढे. तर मी डायरेक्ट मटकी यामध्ये टाकून मटकी शिजवणं घेणार आहे. तुम्हाला जर आधीच मटकी शिजवून घ्यायची असेल तर कुकरला दोन शिट्ट्या काढून तुम्ही मटकीचं पाणी वापरू शकता. तर पहा, इथे मी गरम पाणी ओतून छान अशी आपली मटकी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर मिसळ आपली पातळ असते तर खूप तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही ते पाणी कमी जास्त करू शकता. वरून छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून आपली ही मटकी छान अशी शिजण्यासाठी ठेवायची. आपण जर डायरेक्ट मटकी अशी वापरली तर त्या मटकीचा पूर्ण शिजलेला जे अंश असतो तो या रशामध्ये उतरतो. आपली मटकी ही खूप छान लागते व लोखंडाच्या कढईमध्ये केल्यामुळे त्याला कलरही छान असा काळा येतो.
तर मटकी शिजल्यानंतर तयार झालेली आहे आपली झणझणीत अशी काळ्या मसाल्यातली मिसळ. गरमागरम सर्व करावं, खायला घ्या. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगावं. तुम्ही अशा प्रकारची मिसळ घरी नक्की करून पाहावं, कशी झाली ते सांगायला मलाही विसरू नका. तर चला भेटूया छान अशा नवीन व्हिडिओ बरोबर व चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.